नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Radio MPSC Guru मध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रांतर्गत काही महत्त्वाच्या आणि विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. मग मित्रांनो, असाच एक पत्रकार ज्याच्या नावाने पुरस्कार दिले जातात आणि हे पुरस्कार पत्रकारिता क्षेत्रातले सर्वोच्च पुरस्कार मानले जातात, त्या व्यक्तीचं नाव आहे जोसेफ पुलित्झर. मित्रांनो, पुलित्झर पुरस्कारांविषयी तुम्ही जाणून असालच. आज आपण व्यक्तीच्या नावाने पुरस्कार दिले जातात त्याच व्यक्तीविषयी माहिती जाणून घेणार आहोत, म्हणजेच जोसेफ पुलित्झरविषयी. मग हा जोसेफ पुलित्झर एक अमेरिकन पत्रकार होता. त्यांचा जन्म बुडापेस्ट, हंगेरी येथे 10 एप्रिल 1847 रोजी झाला. 1864मध्ये तो अमेरिकेत आला आणि त्याने सैन्यात नोकरी धरली. अमेरिकेतील यादवी युद्धाच्या समाप्तीनंतर उदरनिर्वाहासाठी तो सेंट लुईस या ठिकाणी आला आणि मोलमजुरीची कामं करू लागला. 1868मध्ये एका जर्मन वृत्तपत्रात त्याला वार्ताहराची नोकरी मिळाली. उत्तम वार्ताहर म्हणून त्याचा लवकरच लौकिक झाला. पुढे तर काही वर्तमानपत्रांचा तो मालक झाला. सेंट लुईस डिस्पॅच आणि न्यूयॉर्क वर्ल्ड ही ती पत्रे होती. त्यापैकी सेंट लुईस पोस्ट आणि सेंट लुईस डिस्पॅच या दोन पत्रांचं एकत्रीकरण करून त्याने पोस्ट डिस्पॅच हे नवेच पत्र सुरू केले. पोस्ट डिस्पॅच आणि न्यूयॉर्क वर्ल्ड या दोन्ही पत्रांना फार मोठे यश लाभले. सार्वजनिक जीवनातील लाल लुचपतींसारख्या अपप्रवृत्तींवर पुलित्झरने आपल्या पत्रातून प्रकाश टाकला. सामान्य जनतेचा होत असलेल्या आर्थिक शोषणाविरुद्ध आवाज उठवला. पुलित्झरचे डोळे अधू होते आणि वयाच्या 42व्या वर्षी तर त्याला अंधत्वच आले. तथापि आपल्या सचिवांच्या मदतीने तो आपली पत्रे चालवत राहिला. पुलित्झरच्या सनसनाटीचे मोठे आकर्षण होते. 1894मध्ये पुलित्झरने न्यूयॉर्क वर्ल्डमधून एक रंगीत चित्रकथा म्हणजेच कॉमिक सुरू केले. येलो थीड हा त्या चित्रकथेचा नायक. येलो जर्नलिझम किंवा पिवळी पत्रकारिता हा शब्द येलो थीडवरून आला असे म्हणतात. अमेरिकेच्या दक्षिण कॅरोलायना राज्यातील चार्ल्सटन येथे पुलित्झर निधन पावला. त्याचा मृत्यू 29 ऑक्टोबर 1911 रोजी झाला.
आपल्या मृत्यूपत्रात त्यांनी Columbia University Graduate School of जर्नलिझमच्या स्थापनेसाठी आणि पत्रकारी, साहित्य आणि संगीत या तीन विषयांसाठी आपल्या नावे पारितोषिके प्रदान करण्यासाठी तरतूद करून ठेवली होती. 1917पासून पुलित्झर पारितोषिके दिली जाऊ लागली. ह्या पारितोषिकांची योजना फक्त अमेरिकन नागरिकांपुरताच मर्यादित आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जोसेफ पुलित्झर यांच्यातर्फे जे पुलित्झर पुरस्कार दिले जातात त्याविषयीसुद्धा या निमित्ताने थोडक्यात जाणून घेऊया. पुलित्झर पुरस्कार हा वृत्तपत्रीय सदर लिखाण, वाङ्मय आणि सांगीतिक रचनेसाठी दिले जातात. 1917 साली अमेरिकन प्रकाशक जोसेफ पुलित्झर यांच्या नावे पुरस्कार सुरू केला. अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरातील कोलंबिया विद्यापीठाकडे या पुरस्काराचे व्यवस्थापन आहे. दरवर्षी 21 प्रकारच्या साहित्याला हा पुरस्कार दिला जातो. $10,000 रोख आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असतं. समाजसेवा स्वरूप वृत्तपत्रीय लेखनासाठी एक सुवर्णपदक देखील असतं. जोसेफ पुलित्झर यांच्या 1904च्या मृत्यूपत्रानुसार लेखनास उत्तम प्रोत्साहन प्रदान करण्याच्या हेतूने हा पुरस्कार पुलित्झर यांनी सुरू केला होता. पत्रकारितेमध्ये 4, अक्षरे आणि नाटक श्रेणीत 4, शिक्षण श्रेणीत 1 असं पारितोषिक आणि 5 प्रवासी शिष्यवृत्ती यासाठी पुलित्झर हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार कोलंबिया युनिव्हर्सिटीकडून दिला जातो. मित्रांनो, आत्तापर्यंत भारतातील सुद्धा काही लोकांना पुलित्झर पुरस्कार मिळाला आहे. त्यातील एक गोविंद बिहारीलाल हे बर्कले येथील कोलंबिया विद्यापीठात शिकत होते. 1937मध्ये त्यांना पत्रकारितेत पुलित्झर पुरस्कार मिळाला होता. तर झुंपा लहिरी यांना इंटरप्रिटर्स ऑफ मेलडीज या पुस्तकासाठी कादंबरी गटात हा पुरस्कार दिला गेला होता. हा पुरस्कार त्यांना 2000 साली दिला गेला. यानंतर गीता आनंद या भारतीय वंशाच्या पत्रकार असलेल्या महिलेस 2003मध्ये Pompe disease a muscular condition या मालिकेसाठी हा पुरस्कार मिळाला होता. यानंतर सिद्धार्थ मुखर्जी हे कर्करोगाचे डॉक्टर असून त्यांनी त्या रोगावर संशोधन केले. त्यांना नॉन फिक्शन या गटात The Emperor of All Maladies a Biography of Cancer या पुस्तकासाठी 2011मध्ये पुलित्झर पुरस्कार मिळाला. तर विजय शेषाद्री एक भारतीय वंशाचे पत्रकार, त्यांना देखील 3 सेक्शन्स या काव्यसंग्रहासाठी 2014 साली पुलित्झर पारितोषिक मिळाले होते. मग विद्यार्थी मित्रांनो, आज जोसेफ पुलित्झर यांचा स्मृतिदिन, त्याच निमित्ताने त्यांच्याविषयीची ही माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन आणि विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत ऐकत राहा तुमचा लाडका internet radio, Radio MPSC Guru. Stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.
Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.